उद्यापासून ट्रकवाले संपावर जाणार असल्यामुळं पेट्रोल पंप बंद होतील का काय आणि पेट्रोल मिळणार नाही, याच कारणासाठी सोलापूरकरांनी शहरातील विविध पेट्रोल पंपावर प्रचंड गर्दी केली आहे. रात्रीचे दहा वाजलेत आणि सोलापुरातल्या डफरीन चौकातल्या सुपर पेट्रोल पंपावरची ही प्रचंड गर्दी आपण बघतोय. गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी इथे एकही पोलीस नाहीत किंवा कोणतेही कर्मचारी नाहीत. आताच या ठिकाणी दोन कर्मचाऱ्यांना बेदम मारहाण करण्यात आली. मात्र या बाबीकडं जिल्हाधिकारी कार्यालय असेल किंवा पोलीस प्रशासन असेल, कोणीही लक्ष द्यायला तयार नाही. प्रचंड मोठी गर्दी या पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी झाली. हे डफरीन चौकाच्या पुढं रांग गेली आहे. परिस्थिती हाताच्या बाहेर जात असताना देखील सोलापूर शहरातील या गंभीर प्रश्नावर प्रशासन लक्ष देत नसल्याचं दिसतंय. पहा, ही डफरीन चौकाच्या आपण खाली पर्यंत भली मोठी वाहनधारकांनी रांग केली आहे. आपल्याला पेट्रोल मिळतंय की नाही याची शाश्वती नाही म्हणून असे सगळेजण रांगेमध्ये थांबलेले आहेत. त्यामुळं जिल्हाधिकारी असतील किंवा पोलीस प्रशासन असेल, यांनी या बाबीकडे लक्ष दिलं पाहिजे. उद्यापासून पेट्रोल मिळणार आहे असं सांगितलं पाहिजे, नाहीतर लोक घाबरून गेलेले आहेत आणि प्रत्येकजण जो तो येतोय तो पेट्रोल भरण्यासाठी रांगा करायला लागलेला आहे. सोलापुरातली डफरीन चौकातली ही गर्दी आपण बघतोय. जवळपास अर्धा किलोमीटरपर्यंत ही पेट्रोल भरण्यासाठी वाहनधारकांनी गर्दी केली आहे.
एवढी गर्दी कसं काय स्वस्त झालंय?